पत्रकार परिषदेत केली. मुंबईत यंदा महायुतीचाच महापौर होईल, असा संकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला. महापालिका निवडणुकांचं रणशिंग फुंकत भाजपने आज मुंबईत आयोजित केलेल्या विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. मुंबईत वर्षानुवर्ष सुरू असलेली लूटमार आणि भ्रष्टाचार समूळ नष्ट करण्याची वेळ आली आहे, असं सांगत मुंबईला जागतिक दर्जाचं शहर बनवण्याची कटिबद्धता त्यांनी व्यक्त केली. गेल्या निवडणुकीतही भाजपा विजयाच्या जवळ पोचलं होतं, मात्र शिवसेनेच्या आग्रहामुळे महापौरपद त्यांना देण्याचा मोठेपणा भाजपने दाखवला. मात्र सेनेने 2019 साली ही मैत्रीच संपवली, अशी टीका त्यांनी केली. मुंबईत केलेल्या विविध विकास कामांचा त्यांनी उल्लेख केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 30 सप्टेंबरला मुंबईत भूमिगत मेट्रो प्रकल्पाचं उद्घाटन करतील, अशी घोषणाही त्यांनी केली. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री पीयूष गोयल, भाजपा अध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्यासह भाजपचे नेते उपस्थित होते. नागपूरजवळच्या कोराडी इथे पर्यटन स्थळ विकसित